भारत माता की. दिव्यांगाचा आवाज तर फार मोठा असतो, जरा जोरात भारत माता की जय. संविधानाचं वाचन केलं आपण आज. भारत माता की वंदे. दोन्ही हात वर करून जरा भारत माता जय जयकार झाला पाहिजे. तुम्ही इन्व्हॉल्व राहाल कार्यक्रमात, नाहीतर काय होईल, आम्ही बोलतोय आणि तुम्ही इन्व्हॉल्व नाही आहे. चला, भारत माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. महाराष्ट्राचे अर्थनियोजन आणि सहा खात्याचे राज्यमंत्री माननीय आशिष जयस्वालजी, आपले खासदार श्यामकुमार बर्वेजी, आमदार संजयजी मेश्राम, आमदार अभिजितजी वंजारी, आपले जिल्हाधिकारी इटनकरजी, आपले सीओ विनायक महामुनीजी, आपले अतुलजी दौंड, बाबा देशमुख, मंगेशजी वानखडे, सुकेशनीजी तेलगोटे, सुधाकररावजी कोहळे, अविनाशजी गावंडे, आपले डॉक्टर दमकेजी आणि उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, या ठिकाणी मान्यवरांनी यापूर्वीच आपल्याला माननीय श्यामकुमार बर्वेजी असतील, आपल्या सुकेशिनी तेलगोटेजी असतील आणि आशिषजींनी तर पूर्ण मंत्रालय आणि मंत्रालयातून पुढच्या काळात दिव्यांगाकरता होणाऱ्या सुधारणा आणि दिव्यांगाच्या मनातल्या काही गोष्टी माननीय आशिषजींनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आशिषजींनी आपल्या अर्थनियोजन मंत्रालयाच्या माध्यमातून दिव्यांगाकरता पुढच्या काळामध्ये ज्या पद्धतीचं आरक्षण आपण ठेवतो आहे, म्हणजे शेड्यूल ट्राईबचा अगर निधी असेल त्याच्यात एक टक्के आरक्षण, एस सी पीचं असेल तर एक टक्के आरक्षण, डी पी सीचं आरक्षण, आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर कशा दिव्यांगाच्या पाठीशी शासनाने उभं राहिलं पाहिजे याकरताचा एक मोठा अभ्यास माननीय आशिष जयस्वालजींनी केला आहे. निश्चितपणे आपल्याला या वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी पुढे जाता येईल. खरं तर मला या ठिकाणी आपल्या जिल्हाधिकारी विपिन इटनकरजी यांचं मनापासून नागपूर जिल्ह्याच्या जनतेच्या वतीने त्यांचं अभिनंदन करायचं आहे की महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट जिल्हाधिकारी शंभर दिवसात ज्यांनी उत्कृष्ट काम केलं नवीन शासनामध्ये, त्या शंभर दिवसामध्ये उत्कृष्ट काम करण्याकरता सर्व जिल्ह्यामध्ये सर्वात उत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून विपिन इटनकर यांची निवड झाली आणि त्यांना शासनाने पुरस्कार सुद्धा दिला. एकदा आपण जिल्हाधिकाऱ्याचे जोरात टाळ्या वाजवून त्या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे.
खरं तर या ठिकाणी सुकेशिनी तेलगोटे यांचे मी अभिनंदन करतो. त्यांना या जिल्ह्याचा संपूर्ण जिल्हा आणि शहराचा संपूर्ण अभ्यास आहे. सामाजिक न्याय विभागाच्या कुठल्या कुठल्या योजना कुठल्या कुठल्या व्यक्ती व्यक्तीपर्यंत पोहोचल्या पाहिजे, दिव्यांगाला काय गरज आहे याची त्यांनी पूर्ण या जिल्ह्याचा अभ्यास केला आणि संपूर्ण अभ्यास करून या जिल्ह्यामध्ये दोनशे चाळीसच्या वर असे लाभार्थी आहेत ज्यांना या ठिकाणी आपल्याला ई रिक्षा देण्याची गरज आहे. असे चारशेच्या वर लाभार्थी आहेत ज्यांना आपल्याला ट्रायसिकल द्यायची गरज आहे. आज आपण पहिल्या टप्प्यामध्ये दहा कोटी रुपये दिले आहे. या दहा कोटीमध्ये शंभर ई रिक्षा, शंभर ट्रायसिकल. पण आता जिल्हाधिकारी आपल्याला श्यामकुमार बर्वेंनी सांगितल्याप्रमाणे, आशिषजींनी सांगितल्याप्रमाणे यावर्षी पुन्हा आपल्याला दहा कोटी रुपये आपण या विभागाला देतो आहे आणि दहा कोटी रुपये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सूचनेप्रमाणे आणि माननीय नितीन गडकरीजींच्या सूचनेप्रमाणे आपण पुन्हा अपंगाच्या या पुढच्या राहिलेल्या लोकांकरता जे एकशे चाळीस लोक राहिले आहेत ट्रायसिकल याच्यामधले ऑटो रिक्षा आपले ई रिक्षाचे आणि तीनशे जवळपास जे आपले दिव्यांग राहिलेले आहेत ज्यांना मोटराईज ट्रायसिकल द्यायची आहे, यावर्षी आपण पूर्ण याकरता लागणारा निधी आपण सामाजिक न्याय विभागाला उपलब्ध करू, जेणेकरून आत्ताची मागणी आहे ती पूर्ण करू. आशिष जयस्वालजींनी सांगितल्याप्रमाणे व्यवसाय निवडताना दिव्यांगांना त्यांनी आपला व्यवसाय निवडावा आणि त्याप्रमाणे आपल्या सामाजिक न्याय विभागाने त्यांना त्यांची योजना करून द्यावी, हा विषय आपल्याला अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यामुळं त्याकरता सुद्धा आपल्याला या ठिकाणी पुढचं पाऊल उचलायचं आहे. खरं तर आपण सर्व या ठिकाणी समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता काम करणारे कार्यकर्ते आहोत, व्यासपीठावरचे सर्व पदाधिकारी, अधिकारी आणि तुम्ही समोर बसलेले. शेवटी दिव्यांगाचा जन्म हा दिव्यांग म्हणून झाला आहे, तरी ज्या पद्धतीने दिव्यांग व्यक्ती जीवन जगतं, त्यांच्या जीवनामध्ये ज्या पद्धतीने ते आनंद मानवतात, म्हणजे परमेश्वराने एखाद्या वेळी दिव्यांग म्हणून त्यांना जन्म दिला असेल तरी म्हणजे अंध असूनही त्यांचं जीवन हे उत्कृष्ट पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करतात, अपंग असेल तर जगण्याचा प्रयत्न करतात, शेवटी स्वीकारतात की आपल्याला यातनं पुढे जायचं आहे. आणि आज मला अभिमान आहे की या ठिकाणी दिव्यांगामध्ये मोठ्या प्रमाणावर आता या ठिकाणी अधिकारी असतील, प्रशासन असेल आणि मोठ्या प्रमाणावर समाजातला अत्यंत महत्त्वाचा घटक दिव्यांग व्यक्ती ठरतो आहे आणि त्याकरता आपल्याला या समाजाला, या व्यक्तीला महत्त्वाची गरज आहे. खरं तर या ठिकाणी घरकुल योजनेचा विषय आला. मला या ठिकाणी श्यामकुमार बर्वेंनी सांगितलं की आपण एक घरकुल डिझाईन केला दिव्यांगाकरता, ते डिझाईन आपण बघून पुढच्या काळामध्ये आपले मायनिंग फाउंडेशन असेल, डीपीसी असेल, यांच्या माध्यमातून व्यक्तिगत लाभाची योजना करायची आहे. आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी ज्या पद्धतीने विकसित भारताचा संकल्प केला आहे आणि विकसित भारताच्या संकल्पामध्ये दिव्यांग हा अत्यंत महत्त्वाचा घटक माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आपल्या जीवन कार्यामध्ये घेतलेला आहे. शासन चालवताना माननीय प्रधानमंत्री महोदयांनी आम्हा सर्वांना दिव्यांगाची काळजी घेणे हेच खरं ईश्वर कार्य आहे असं या ठिकाणी म्हटलं आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये प्रत्येक दिव्यांगाच्या घरावर पुढचे पंधरा वर्ष विजेचं बिल येणार नाही असं सूर्यघर सुद्धा आपल्याला दिव्यांगांना द्यायचं आहे, ज्यातनं पंधरा वर्ष विजेचं बिल आपल्याला त्या ठिकाणी येणारच नाही याची काळजी आपण घेतो आहे. खरं तर माननीय देवेंद्र फडणवीसजी, अजित पवारजी, एकनाथ शिंदेजी या सरकारचं आपण जे महायुती सरकार आहे या सरकारच्या माध्यमातून आपल्याला यावर्षी माननीय देवेंद्रजींनी डीपीसीला एक हजार पंच्याहत्तर कोटी रुपये दिले आहे. बघा, मी जेव्हा पालकमंत्री पहिल्यांदा दोन हजार चौदामध्ये पालकमंत्री पदावर सूत्र हातात घेतले दोन हजार चौदामध्ये, त्यावेळी आपल्या नागपूर जिल्ह्याची उपराजधानीची डीपीसी, ज्यामध्ये संपूर्ण जिल्ह्याच्या मानव निर्देशांक या ठिकाणी लोकसंख्येच्या मानाने आपल्याला डीपीसीचं क्वांटम पाहिजे होतं, पण दोनशे वीस कोटी रुपये फक्त मिळायचे. पण मागच्या दहा वर्षामध्ये माननीय देवेंद्र फडणवीसजींनी पाच वर्ष दोन हजार चौदा ते एकोणीस आणि आता नवीन सरकारमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर डीपीसीची वाढ झाली आणि आता जिल्ह्याच्या नियोजन जो आराखडा आम्ही तयार केला यावर्षी एक, एक हजार पंच्याहत्तर कोटी रुपये हे नागपूर जिल्ह्याच्या विकासाकरता आपल्याला मिळाले. आणि एवढंच नाही तर पंच्याऐंशी कोटी रुपये हे आदिवासी समाजाच्या विकासाकरता आपल्याला मिळाले आणि आता दोनशे कोटी रुपये पुन्हा सामाजिक न्याय विभागाच्या विकासाकरता मिळाले. आणि यानंतर मी आता पुन्हा मागणी केली की एक पन्नास एक कोटी रुपये सामाजिक न्याय मंत्र्यांशी आत्ताच माझं बोलणं झालं, पुन्हा पन्नास एक कोटी रुपये सामाजिक न्याय विभाग वाढवून देणार आहे. याचा अर्थ या जिल्ह्यामध्ये पुढच्या वर्षी तेराशे कोटी रुपयाच्या विकासाचे कामं आपल्याला या नागपूर जिल्हा शहरामध्ये करायचे आहे, ज्यामध्ये शिक्षणापासून शाळेपर्यंत, आदिवासी भागापासून तर सामाजिक न्यायपर्यंत, सामाजिक न्यायपासून शेतकऱ्याच्या शेतातल्या पांधन रस्त्यापर्यंत आणि पांधन रस्त्यापासून तर त्या ठिकाणी मनुष्यबळाच्या विकासाकरता आणि रोजगार निर्मिती करता या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर योजना तयार करण्याचा प्रयत्न आहे. मत्स्य व्यवसाय सुरू झाला पाहिजे मोठ्या प्रमाणावर, त्या ठिकाणी आपल्या अपंग लोकांना व्यवसाय त्या ठिकाणी साधन तयार झाले पाहिजे. आणि खरं तर आपल्या सर्वांना याकरता आनंदाचा दिवस आहे की आपल्याला यावर्षी माननीय मुख्यमंत्र्यांनी तेराशे कोटी रुपये दिले आहे. मला या ठिकाणी आठवतं जेव्हा मी मागच्या सरकारमध्ये मंत्री होतो आणि माननीय आशिषजी आपण होतात, महाराष्ट्र सरकारने खऱ्या अर्थाने पहिल्यांदा या राज्यामध्ये कधी दिव्यांग मंत्रालय नव्हतं. माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने आणि माननीय एकनाथ शिंदेजींनी दिव्यांग मंत्रालय या महाराष्ट्रात निर्माण करण्याचं काम झालं आणि पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये दिव्यांग मंत्रालय सुरू झालं.
आणि दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरच्या योजना या ठिकाणी त्याचाही योजनेचा लाभ आपल्याला घ्यायचा आहे. इकडे डीपीसी आपल्याला खर्च करायची आहे, दुसरीकडे आपल्याला मायनिंग फाउंडेशनच्या माध्यमातून पुढे जायचं आहे, तिसरीकडे दिव्यांग मंत्रालयाच्या योजना आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. ह्या जर विचार केला पुढच्या दोन वर्षामध्ये या नागपूर जिल्ह्यामध्ये एकही दिव्यांग व्यक्ती असा नको ज्याला शासनाच्या सर्व योजना पोहोचल्या नाही, अशा ठिकाणी आपल्याला पुढच्या काळामध्ये काम करायचं आहे. याकरता सुद्धा आपल्याला पुढे जायचं आहे. मी या ठिकाणी जी योजना निवडली आहे ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे. डिलिव्हरी बॉयचं या ठिकाणी काम करता येतं, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ऑटो रिक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती करता येईल आणि आपल्याला जे उद्दिष्ट आहे या जिल्ह्याचं ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, पण विभागाला मी माझी विनंती राहणार आहे, सामाजिक न्याय विभागाला, की आपण जे काही कार्य करतो आहे त्या कार्यातनं आपली जी फलश्रुती आहे ही फलश्रुती काय झाली याचं एकदा ऑडिटही केलं पाहिजे. जर आपण ऑडिट केलं तर आपल्याला कळतं की आपण ऑटो रिक्षा दिल्यावर त्याचं कोणी विकून तरी टाकलाय, आपल्याला ही ट्रायसि ट्रायसिकल दिली आहे, एखाद्या व्यक्तीने विकून टाकली, एखाद्या व्यक्तीनं त्या ठिकाणी मार्केटमध्ये विकून टाकली, तर याचा उपयोग होत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने थोडं ऑडिटही झालं पाहिजे. दुसरी योजना देताना पहिल्या योजनेचं दिव्यांगांनी काय केलं, आम्हाला त्या ठिकाणी फार लक्ष द्यायचं नाही आहे, पण शेवटी आपण ज्या व्यक्तीच्या कल्याणाकरता एखादी गोष्ट देतो आहे, आता उद्या ऑटो दिला आपण, एवढा मोठा त्या ठिकाणी ई रिक्षा दिलाय आणि उद्या एखाद्या दिव्यांगाने तो विकून टाकला, आमचं उद्दिष्ट पूर्ण होणार नाही शासनाचं. एखादी ट्रायसिकल दिली ते विकून टाकली, आमचं उद्दिष्ट पूर्ण होणार नाही. त्यामुळं खऱ्या अर्थाने याचं सुद्धा एक ऑडिट ठेवलं पाहिजे की आपण ज्यांना ज्यांना फॅसिलिटी दिल्या आहे त्या फॅसिलिटी त्याचा उपयोग करून त्या ठिकाणी त्यांनी त्या योजनेचा फायदा या ठिकाणी घेतला पाहिजे, याकरताही काम केलं पाहिजे. आधीच उशीर झाला आहे त्यामुळे जास्त उशीर करत नाही. मी माननीय आशिषजीला विनंती करणार आहे की दिव्यांग मंत्रालय, सामाजिक न्याय विभाग, महिला बालकल्याण विभाग आणि आपला या ठिकाणी आदिवासी विभागातनं दिव्यांगाला ज्या ज्या ठिकाणी आपल्याला अकोमोडेट करता येईल. आता नगरपालिकेत सुद्धा मी कलेक्टर साहेबाला विनंती केली, नगरपालिकामध्ये तीन टक्के आपण जे अपंगाचे पैसे आहेत त्यामध्ये सुद्धा अपंगांना न्याय मिळाला पाहिजे. मी अनेकदा पाहतो नगरपालिकाला आपण एवढे पैसे येतात ते तीन टक्के पैसे महानगरपालिका नगरपालिका दिव्यांगाकरता ठेवत नाही, त्यामुळे तिथले काम होत नाही. त्यामुळे थोडा एकदा याचं चांगलं ऑडिट केलं पाहिजे आणि कंपल्सरी नगरपालिका नगरपंचायतमध्ये महानगरपालिकेमध्ये तीन टक्के पैसे आपण जे दिव्यांगाकडे ठेवतो आहे त्यांचाही उपयोग आपण घेतला पाहिजे. दिव्यांगाकरता कोणत्याही परिस्थितीमध्ये ग्रामपंचायत नगरपंचायतचे पैसे खर्चच झाले पाहिजे याचं ऑडिट सुद्धा केलं पाहिजे. आणि सोबतच पुढच्या काळामध्ये दिव्यांग मंत्रालय आणि सामाजिक न्याय आणि आदिवासी भागातल्या सर्व योजनाचं या ठिकाणी आपण पुढे नेलं पाहिजे. मी पुन्हा एकदा जे आता एक सूचना आली आहे की पुन्हा एकदा जे काही दिव्यांग त्यांचं नोंदणी झाली नसेल नोंदणी झाली नसेल त्या दिव्यांगाची पुन्हा नोंदणी करून घेणे हे सुद्धा काम आपल्याला पुढच्या काळात करायचं आहे. मी या ठिकाणी जिल्हा परिषद सीओ बसलेले आहेत, त्यांना आणि कलेक्टर साहेबांना विनंती करेल की आपण जे कॅम्प लावतो आहे वेगवेगळ्या प्रकारचे, त्या ठिकाणी इथं डॉक्टर बसलेले आहे. माझी विनंती आहे की आपण पुन्हा एकदा या जिल्ह्याचं सर्वेक्षण करून घेतलं पाहिजे आणि सर्वेक्षणात जो काही आकडा येईल त्या आकड्याकरता जो काही पैसा लागेल तो सरकार आणून देईल. मी व्यासपीठाला वचन देतो, दिव्यांगाकरता जेवढं जेवढं काही सरकारकडनं आणावं लागेल त्या साऱ्या व्यवस्थेकरता जेवढा पैसा लागेल तेवढा सरकारकडनं आणण्याची जबाबदारी ही आमची आहे, माझी आहे, माननीय मुख्यमंत्री मोदी यांची आहे, नितीन गडकरी साहेबांची आहे, आमची जबाबदारी आहे. आम्ही ते करू. गरज पडली तर सी एस आर आणू, जे काही करायचं ते करू. जर आम्हाला कमी पैसा पडला तर कंपन्याकडनं सी एस आर मिळवू, पण दिव्यांगांना काही कमी जाऊ देणार नाही याची जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे. ती जबाबदारी आमची आहे, ती आम्ही पूर्ण करू. पण आपण सर्वांनी मात्र दिव्यांगाला आपल्या घरातला परिवारातला व्यक्ती म्हणून त्याच्याशी राहिलं पाहिजे. दिव्यांग हा माझ्या घरातला परिवारातला आहे, दिव्यांग व्यक्ती माझा भाऊ आहे, दिव्यांग व्यक्ती माझी बहीण आहे, या भावनेने आपण काम केलं पाहिजे, तरच आपण दिव्यांगांना न्याय देऊ शकतो आणि त्यांना मदत करू शकतो. मी पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाने आमच्या सुकेशिनी तेलगोटेजींनी आणि कलेक्टर आणि सीओ जिल्हा परिषदचे आणि आमच्या सामाजिक न्याय विभागाचे सर्व अधिकारी यांनी उत्कृष्ट कार्यक्रम घेतला. मी माननीय मुख्यमंत्र्यांना या कार्यक्रमाची सूचना दिली आहे, माननीय गडकरी साहेबांना सूचना दिली आहे, त्यांनी या ठिकाणी आपलं अभिनंदन केलं आहे. पुढच्या काळात पुढचा जो कार्यक्रम आहे तो माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण घेऊ आणि निश्चितपणे पुन्हा एकदा दहा कोटी रुपयाचा प्रस्ताव माननीय समाज कल्याण सुकेशिनी तेलगोटे मॅडमला माझी विनंती आहे, अजून दहा कोटी रुपये आपण आता पुढच्या महिन्यात देतो आहे. उरलेले जेवढे काय आता दिव्यांग आहेत त्यांना दहा कोटी रुपये पुन्हा देऊ आणि पुढच्या काळामध्ये दोन वर्षामध्ये सर्व दिव्यांगांना महाराष्ट्र सरकारच्या सर्व योजनेचा लाभ या ठिकाणी मिळण्याकरता आम्ही काम करू, एवढंच या ठिकाणी वचन देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा येतो. दिव्यांग जे या ठिकाणी लाभार्थी आहे त्यांना शुभेच्छा येतो. पहिल्या टप्प्यातले लाभार्थी या ठिकाणी आज आपण करतो आहे, दुसऱ्या टप्प्याचे लाभार्थी पुढच्या चार महिन्यामध्ये या कार्यक्रमाची रचना आपण करू आणि पुढच्या चार महिन्यामध्ये त्यांनाही देऊ. मी या ठिकाणी जिल्हा परिषद सीओ बसलेले आहेत त्यांना विनंती करेल की आपण अंगणवाडी सेविकांना, आशा सेविकांना आणि शाळेच्या विद्यार्थ्यांना सायकली देण्याकरता मोठ्या प्रमाणावर पैसे दिले आहेत, त्याचं सुद्धा वाटप लवकरात केलं पाहिजे. जर त्या ठिकाणी डीबीटी मध्ये योजना नसेल तर त्या ठिकाणी निविदा काढायची परवानगी घ्या, पण एखाद्या चांगल्या कंपनीशी कलेक्टर बोला आणि तातडीनं अंगणवाडी सेविका, आशा सेविका आणि विद्यार्थ्याकरता सायकलीकरता आपण जे पैसे दिले आहेत त्या पैशाचंही वाटप, त्या पैशाची योजना लवकरात लवकर करण्याचं आपण काम करा, एवढी सूचना माझी आहे. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद साहेब. मी आपल्याला विनंती करते की.